ह्या गुलाबाच्या फुलामध्ये आहे आणि ही आहे उद्याची साखरपुड्याची साडी.
हे कुठं आहे? हे कुठं आहे?
नाही शॉर्ट झाले तर.
पाच रुपये एक.
नमस्कार मित्रांनो, मी योगेश आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजले रात्री साडेसात आणि आता आम्ही चाललो खालती रवींद्राकडे, कारण उद्या साखरपुडा आहे. त्यानिमित्त आता सर्व तयारी करायची आहे, कुठल्या वस्तू न्यायच्या आहेत ते वगैरे आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी आपण जाऊया त्याच्या घरी. तर मित्रांनो, आपण आता आलो खालती रवींद्राच्या घरी, म्हणजे आत्याच्या घरी, आणि इथे आपण बघतोय की तयारी सुरू झाली आहे.
तो मांडावरचा आहे. पैसे लोक घ्या त्याच्यात बांधा तो मांडावरचा आहे.
ते बघ काय करतात बघ. त्यात पाच सुपारी टाक. ब्लाऊज आहेत नाही का?
याच्यात ना
ब्लाऊज आणि काय पैसे वगैरे.
त्या बाजू.
कपडा टाकायचा आपल्याला, साडी टाका त्याच्यात.
ह्या गुलाबाच्या फुलामध्ये आहे अंगठी
रोज ते रोज ते डोकं फोड.
आणि ती ही पण असतेच ना. हे पण शेत सांगणार आहे.
तेच मारेल सकाळी टाकून.
मारल आहे.
हा, मग ते आहे ना, उद्या सकाळी पाहिजे
हे ते नुसते सोडून टाकाय काय
थोडं टाकायचं नंतर ना.
सोडून कशाला पेपरमध्ये टाकाय.
आणि ही आहे उद्याची साखरपुड्याची साडी, तसेच ओटीचं सामान वगैरे याच्यामध्ये.
टाकल्या पाच. हे कुठं आहे? हे कुठं आहे? तांदूळ कुठं आहे?
त्या ह्याच्यात तुमच्या टाकले.
ह्याच्यात ठेवू.
ह्या झुंबरमध्ये लाईटी का नाही लावून दिल्या?
वरती थोडी दिसते.
वर खाली लाईट येते ना, कलर येत नाही खाली. मग
कुठे बाजूला हो.
लास्ट परत एकदा
तो नाही. हे कोणाचं तुझ्या आहे ना?
हॅलो, हा बोला.
त्यात नारळ याचं पिशवी टाकलीस नारळ.
काय?
नागड्याने पाच रुपये टाकले.
इथून नऊ वाजता निघणार आहे.
नारळ टाकला ते. हा नारळ कुठं आहे?
हां,
ओटीला दिलं तुम्ही.
हा वटीत ठेवलाय मग नारळ.
पोचवले ना तू दिलं तू.
याल ना? एक मिनिट.
आणि इकडे पिशवी टाकतो.
केला ना सगळा
हो.
भेटत पण नाही.
हा नारळ एक्स्ट्रा आहे ना.
हा घालून बोललास ना?
घालून बघ ना.
अरे कपडे घालून बघ ना, नाही तर होणार नाही, शॉर्ट झाले तर.
हे बघ होते का हे बघ, हे होते का बघ.
काम संपत नाही, काम तर माझा
बघ.
एकच साईज आहे ना?
टोपी आता टोपी घालून बघतोय.
पुढं करा.
सात रुपये एक. दहा रुपये नाही ते काय वाटून करा
होते ना.
हा
वरतीच आहे भरपूर.
पण ते भर बापू भरती टोपी नाही ठेवली वाद्य असंच केले ना.
कोण?
मग घालाय पाहिजे होती तुम्ही.
भरती टोपी नाही काढली म्हणून.
मा सास्तर काय
समजला नाही.
टोपी घालावी लागते.
मा
तू कशाला आलास? मोबाईल बघाय. नाही येणार नाही, तू देणार नाही.
आमचं झालं इथं.
तिला तिला पिशवी घेते.
मग काय काय भरतं ते बघितलं, माहित नाही पडणार तुला, विचारलं तुला.
त्या सर्व तयारी करून झाले, ज्या ज्या वस्तू आपल्याला लागणार होत्या त्या आपण पॅक करून घेतल्या आहेत.
चांदीची
तर मित्रांनो, आपली पूर्ण तयारी करून झाली आहे आणि ही व्हिडिओ आवडली, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नंतर घेतो.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.